नमस्कार शेतकरी मित्रांनो, बालाजी मुंडे paravet या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात की लाल पद्धतीचं शेण एका म्हशीनं केलेलं आहे. याच्यामध्ये जर निरीक्षणानं बघितलं तर याच्यामध्ये शेम आपल्याला बऱ्याच पद्धतीने आढळून येतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपलं जनावर उधळतं, टक्कर खेळतं किंवा मग काही विष बाधक अशा पद्धतीचं झाडपाला किंवा मग खुराक खातं, त्यावेळेस मग जर पाहायचं गेलं तर अशा पद्धतीचं इन्फेक्शन पोटामध्ये होतं आणि ती संडास पास न करता आल्यामुळं आपलं जनावर पाठ ताणतं, पाय ताणतं, काही खात नाही, पित नाही व रवंथ न करता ते आळुके पिळुके देतं आणि त्याच्यामुळे जे त्याचं आतडे आहेत हे तुटून शेणामध्ये येतात आणि काही ठिकाणी त्या जनावराचं जे शेण आहे, न कब्ज ज्याला आपण म्हणतो, शेणही बंद होतं. मग अशा ठिकाणी काय ट्रीटमेंट करायची? तर शेतकरी मित्रांनो, प- सर्वप्रथम पोट साफ होण्यासाठी त्या ठिकाणी त्याला खाता सोडा देणं गरजेचं आहे. प्रीप्रोबायोटिक बोलस, त्यासोबतच लिव्हर टॉनिक, त्यासोबतच त्या ठिकाणी आपल्याला पोट साफ होण्यासाठीचे जे काही लिक्विड्स आहेत ते देणं गरजेचं असतं. आणि हे न कर हे करूनही फरक नाही पडला तर डॉक्टरांना दाखवणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओत एवढंच. धन्यवाद.